Meena's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे पौष्टिक मेथीचे थेपले. तर मग साहित्य पाहूया. हे मी 1.5 बाउल गव्हाचं पीठ घेतले. हे बाउलचं माप आहे, 1 बाउल आणि अर्धा बाउल घेतले. 1 चमचा तीळ आहे, 2 चमचे तेल आहे आणि ही मेथीची भाजी मी धुवून बारीक चिरून घेतली आहे. 1 चमचा लाल तिखट आहे, पाव चमचा हळद आहे आणि अर्धा चमचा धणेपूड आहे, पाव चमचा जिरेपूड. ही जिरेपूड मी घरी केलेली आहे आणि थोडीशी हिंग आहे, ओवा आहे आणि चवीपुरतं मीठ आहे आणि हे पाणी पीठ मळणे. आता आपण पीठ मळायला घेऊया. हे मी पीठ घेते. मेथी, सर्व मसाले आपण ॲड करूया. धणेपूड, जिरेपूड, हिंग, हळद, लाल तिखट, मीठ आणि हा ओवा आहे थोडासा आपण हातावरती क्रश करून घेऊया. हातावरती असं चोळून घेऊया की जो ओव्याचा स्वाद आहे तो छान ह्या मेथीच्या थेपल्यामध्ये उतरणार. सफेद तीळ, हे सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला ह्याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकायची असेल तरी टाकू शकता, छान लागतं. मी आता नाही केली. सर्व एकत्र करून घ्यायचं आणि आपण हे एक असा घट्टसर असा गोळा, जास्त पातळ नाही करायचं, घट्ट असा एक गोळा तयार करून घेऊया. आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ थोडं घट्ट असं मळून घेते. पाणी एकदम ओतायचं नाही, थोडं थोडंच घ्यायचंय. असं घट्ट असा गोळा एक करून घ्यायचे, जास्त पातळ नाही करायचं, पाणी नाही जास्त ओतायचे. ते खूप छान लागतात. आंब्याचं लोणचं असेल त्याच्याबरोबर खूप छान लागतं हे लोणचं, थेपले. झाले. आता आपण थोडं तेल घेऊया हातावरती आणि हे तेलामध्ये पण छान असं मळून घेऊया. सकाळच्या नाश्त्याला किंवा 4 वाजताच्या नाश्त्याला पण खूप छान लागतात आणि प्रवासामध्ये कुठे जाणार असेल आपण तरी खूप छान असतात. नुसते हे थेपले पण खाऊ शकता. हा बघा, एवढा घट्टसर असा गोळा तयार झालाय. आता आपण हे बंद करून एक अर्धा तास असंच ठेवून देऊया आणि नंतर ह्याचे आपण थेपले करायला घेऊया. मध्ये ठेवून आपण बंद करून अर्धा तास थोडं रेस्ट करायला देऊया की पीठ छान होईल आणि वरून थोडंसं असं तेल लावून घेऊया. नंतर आपण थेपले बनवायला तयार.
बघूया आपण थेपल्याचं पीठ रेडी आहे. आपण एकसारखंच मळून घेऊया. सर्व पिठाचे पण असे गोळे करून घेऊया. गोळे करून घेते. सर्व गोळे तयार आहेत. आता मी गॅस ऑन करते. आता मी गोळा घेतलाय, आपण पिठामध्ये असं लावून घ्यायचं आणि हळूहळू अशी छान पोळी लाटून घ्यायची. थोडंसं पीठ लावून एकसारखी अशी पोळी लाटून घ्यायची. हे बघा, अशी एवढी पातळ छान लाटून झाली आहे. मी गॅसवर एक पॅन ठेवले, तवा छान गरम झाला. आता आपण हे Thapala आहे तर हे तव्यावरती टाकूया आणि छान असं चपाती कशी आपण करून घेतो त्याप्रमाणे करून घेऊया. आता आपण हे एक साईडने पलटी करून घेऊया. छान लागतात हे थेपले. तुम्ही प्रवासाला कुठे जाणार असाल तरी तुम्ही वापरू शकता. वरून थोडंसं तूप लावूया, दुसऱ्या बाजूनी पण लावून घेऊया. छान असा Thapala भाजून झालाय. आणि प्लेटवरती काढून घेऊया. आणि आणखीन एक मी दाखवते तुम्हाला. पुन्हा असंच एक गोळा घ्यायचा पिठामध्ये आणि ह्याला हळूहळू असं लाटत जायचं आपल्याला. तर हा पण एक Thapala पण करून घेऊया. छान खरपूस रंग येईपर्यंत आपण हा Thapala करून दुसऱ्या बाजूने पण करून घेऊया. एकसारखं भाजून झालं. आता आपण तूप लावूया वरून.
पुन्हा ह्याला या साईडने पलटी करून आता पण thapala पण काढून घेऊया. आता मी सर्व करून घेऊ. सर्व थेपले आपले बनवून तयार आहे गरमागरम. आता आपण सर्व करूया. हे गरमागरम थेपले तयार आहेत. एक वाटीमध्ये साधारणतः 10 झालेत आणि मी ही नारळाची चटणी, ओल्या नारळाची चटणीबरोबर सर्व केले. ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. आणि कुठे प्रवासाला जाणार असाल तरी हे थेपले तुम्ही खाऊ शकता चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर, सुकी कांदा लसूणची चटणी असेल त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. खूप छान लागते रेसिपी, तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या डेलीच्या नवीन नवीन रेसिपीजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तुमचा वेळ, महत्त्वाचा वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा.